Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
चार दिवसीय नियोजित शिवजन्मोत्सवाच्या पहिल्याच दिवशी देगलूर दोन हजार चोवीस शिवजयंतीनिमित्त व्याख्याते प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर यांचे विचार. चार दिवसीय नियोजित शिवजन्मोत्सवाच्या पहिल्या दिवशी प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर यांचे छत्रपती शिवाजी महाराज व आजची तरुणाई या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. यावेळी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित सर्व समाजबांधव, भगिनी, युवा वर्ग, सर्व राजकीय अधिकारी, सामाजिक पदाधिकारी, प्रशासकीय सेवेतील अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. शिवरायांचा परस्त्री माते समान हा आदर्श व शिवबाप्रमाणे आई वडिलांचा आदर व त्यांचे स्वप्न पूर्ण करा असा संदेश कांगणे सर यांनी दिला. प्रास्ताविक अविनाश निलमवार, मार्गदर्शक खडांगळे, तर सूत्रसंचालन कैलास येसगे कावळगावकर यांनी केले. तालुका प्रतिनिधी शहाजी वरखिंडे, हिंदवी स्वराज्य न्यूज, देगलूर.